गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे आमदार समाधान आवताडे यांच्या हस्ते शुक्रवार दिनांक 16 ऑगस्ट रोजी मंगळवेढा शहरातील 9 कोटी 55 लाख रुपयेच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी बोराळे नाका ते पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या नियोजित पुतळ्या शेजारी सुशोभीकरण करणे 17 लाख, साठेनगर येथील शाळा विकसित करणं व नवीन इमारत खोल्या बांधणे 2.5 कोटी, कल्याण प्रभू मंदिर ते नागनेवाडी दादा डोंगरे घरापर्यंत रस्ता व भिवाजी साळुंके घरापासून तुकाराम सावजी घरासमोर गटार बांधणे 24 लाख, मंगळवेढा शहरातील मुरडे गल्ली येथील पंडित ऑफिस ते महालक्ष्मी मंदिर पप्पू सावंजी घरापर्यंत रस्ता कॉन्क्रिटीकरण करणं 23 लाख रुपये, मंगळवेढा शहरातील आठवडा बाजार शेडच्या आजूबाजूचा परिसर कॉन्क्रिटीकरण करणं 39,89,000, ऐतिहासिक महादेव विहीर पुनर्निर्माण व सुशोभीकरण करणं 1 कोटी 80 लाख, नगरपालिका शाळा नंबर 1 येथे इमारत खोल्या बांधणं 1 कोटी 25 लाख, नगरपालिका शाळा नंबर 1 येथे इमारत खोल्या मंगळवेढा शहरातील बांधणे 1 कोटी 64 लाख इतक्या कामाचे उद्घाटन करण्यात आलं असून लवकरात लवकर ही कामे पूर्ण करण्याच्या सूचना आमदार समाधान आवताडे यांनी संबंधित ठेकेदारांना दिल्या आहेत. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरच्या 78 वर्षाच्या या कालावधीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात हजारो कोटींचा निधी पहिल्यांदाच या मतदारसंघाला मिळाला असून पोटनिवडणुकीतील विजयानंतरच्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळातील एक वर्ष हे बिनविरोधी बाकावर बसण्यात गेलं. मात्र महायुतीची सत्ता आल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये कोट्यवधींचा निधी खेचून आणलाय. तर केवळ मंगळवेढा शहराच्या विकासासाठी 142 कोटी 83 लाख 50 हजार रुपये निधी मंजूर केला असून अजूनही तुम्ही मागायला कमी पडू नका, मी द्यायला कमी पडणार नाही, अशी ग्वाही यावेळी बोलताना आमदार आवताडे यांनी दिली आहे.
यावेळी माजी नगराध्यक्ष भारत नागणे, शिवसेना शिंदे गटाचे शहराध्यक्ष प्रतीक किल्लेदार, सचिन शिंदे, विजय माने, बाबा कोंडुभैरी, संजय माळी, दीपक सुडके, दत्ता साबणे, खंडू खंदारे, जगन्नाथ रेवे, शिवाजी सरगर, कैलास कोळी, चंद्रकांत गरंडे, मधुकर मुरडे, अनिल मुरडे, विवेक पंडित, अमोल गवळी, अशोक माळी, ज्ञानेश्वर पगारे, रमेश जोशी, अरुण किल्लेदार, महेश भीमदे, विठ्ठल सरगर, सिद्धेश्वर कोकरे, भारत गरंडे, प्रभाकर खांडेकर, संतोष पवार, शिवाजी पटाप, अर्जुन मल्हाळे, सुरेश मेटकरी, चंद्रकांत पडवळे, धनंजय पाटील, दिलीप जाधव, रामचंद्र दत्तू उपस्थित होते.
कालच मंगळवेढा शहरामध्ये अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या तिन्ही पुतळ्यांचं या ठिकाणी सुशोभीकरणाच्या कामाचा माजी सैनिक व इथले ज्येष्ठ नागरिक यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन संपन्न झालं. तसे आज या ठिकाणी राजमाता अहिल्यादेवी यांच्या पुतळ्याचं सुद्धा सुशोभीकरणाचं काम या ठिकाणी याचंही उद्घाटन आज बऱ्याचशा मान्यवरांच्या हस्ते झालं. खरं म्हणजे अतिशय आनंद मला झाला की मी नगरपालिका शाळेत शिकलो आणि नगरपालिकेच्या शाळांना आज या ठिकाणी कोट्यावधीचा निधी कित्येक वर्षानंतर हे शाळा बांधली, तसं आजपर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणात निधी कधी आला नव्हता. या आम्ही ज्या शाळेत शिकलो त्या शाळा अजून बी होत्या, तर त्या शाळा जीर्ण झाल्या होत्या, पडायला झाल्या होत्या. तशाच विद्यार्थी आज मंगळवेढा शहरातले या ठिकाणी शिक्षण घेते, तर अतिशय वाईट वाटत होतं. म्हणून आमदार झाल्या झाल्या पहिल्यांदा ज्या शाळेत आम्ही शिकलो, आमचे सगळे सहकारी शिकले, त्या शाळांचा या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं त्याचा जीर्णोद्धार झाला पाहिजे, त्याचं एक नाविन्यपूर्ण शाळा या ठिकाणी झाली पाहिजे. कारण शाळांच्या स्पर्धाही बरेच आहेत, शासकीय शाळा या टिकल्या पाहिजेत. याकरता मी आज ज्या शाळेत शिकलो त्या शाळेचं आज उद्घाटन मला जे अंगणवाडीला बाई शिकवायला होत्या आमच्या, त्या बाईंच्या हस्ते त्याचं भूमिपूजन झालं. अतिशय मनाला आनंद वाटला. त्यामुळं आज उद्घाटनाच्या निमित्तानं जे आज उद्घाटन पहिल्यांदा झालं की ज्या शाळेचं भूमिपूजन झालं ते आमच्या अंगणवाडीच्या मला म्हणजे बालवाडीच्या माझ्या बाईंनी त्याचं उद्घाटन केलं, अतिशय आनंद झाला. ह्या शाळेचं सुद्धा बऱ्याच एक नंबर शाळेचं सुद्धा शाळेतल्या माजी विद्यार्थ्यांच्याकडून सुद्धा ह्याचंही उद्घाटन झालं, अतिशय आनंद वाटला. आणि नक्कीच यामुळं शिक्षणाचा दर्जा चांगल्या पद्धतीनं शहरातल्या त्याचा होईल. जेवढं जेवढं काम करेल तेवढा आनंद मला मिळत जातोय आणि आनंदाच्या पाठीमागे या ठिकाणी आपण बघतोय लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्येचं निराकरण या ठिकाणी होतंय, त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान.
आनंद आणि खरं म्हणजे याच्या एवढं आज आनंद कुठल्याच गोष्टीचा नाही आहे. बऱ्याचशा कालावधीमध्ये आमदार लोकप्रतिनिधी झाल्यानंतर कोरोनाचाच कालावधी 1-1.5 वर्षाचा गेला आणि त्याच्यानंतर वर्ष 1.5 वर्ष हातात राहिलं, सत्तांतर सत्ता, तर या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर आज अल्पावधीतच एवढ्या हजारो कोटीचा निधी या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये आला. आज बरीचशी कामं मंजूर आहेत, काही पाईपलाईनमध्ये आहेत. तर अशा कामांना या ठिकाणी आज जसं जसं या कामं लोकांना दिसत जातील तर लोकांचं चेहऱ्यावरचं समाधान अजून वाढेल आणि एक भावना चांगल्या पद्धतीची या.